यांची टॅगलाईन आहे चव आईच्या हातची. भाकरी आणि वडे घेतलेले, पण ह्याच्याशिवाय अजून तुमच्याकडे काय काय ऑप्शन आहेत?
ती माईची surmai केवढी असते ते तुम्हाला सांगते.
बघा केवढी मोठी आहे, मालवणात आलेल्याचा फील आहे हा. एवढी मोठी सुरमईची पीस तो मित्र म्हणाला फक्त लाजवाब, साईज पण आणि टेस्ट पण.
प्राईस सेम ठेवतो.
तर ती फ्री आहे, अदरवाईज.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आलो आहोत मुंबईतील काळा चौकी येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मालवणी सी फूडचा आस्वाद घ्यायला आलो आहोत. इकडे एक रेस्टॉरंट आहे, त्याच्या रेस्टॉरंटचं नाव आहे mai restaurant आणि यांची टॅगलाईन आहे चव आईच्या हातची. आणि इथे आपण म्हणजे ह्याच्याबद्दल मी ऐकून आहे की इथे मालवणी sea food मिळतात, वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बजेटमध्ये असतात, कारण नॉर्मली कसं sea food म्हटलं तर त्याची प्राईस थोडी हाय असते रेस्टॉरंटमध्ये. तर मी असं ऐकून आहे की इथे स्वस्त मिळते, मस्त मिळते, त्याच्यामुळे म्हटलं की जाऊन आपण स्वतःहून बघूया म्हणून. तर चला कोणती वाट ना पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा इथे बरोबर समोर इथे काळा चौकीचा नाका आहे आणि तिथून आपण दोन मिनिटाच्या अंतरावरती आल्यावरती या ठिकाणी बघा mai restaurant चव आईच्या हातची. या ठिकाणी मालवणी, इंडियन, चायनीज आणि तंदूर आयटम सर्व मिळतात, पण आपण खास आलो आहोत ते मालवणीसाठी. नमस्कार काका, तुमच्या रेस्टॉरंटबद्दल मी ऐकलं आहे आणि आलो आहे मी पहिल्यांदा.
नमस्कार. ओके.
हे जे mai restaurant आहे त्याची सुरुवात कधीपासून झालेली आहे?
हे नो आम्ही ऑक्टोबर एकोणीसला दोन हजार एकोणीस साली सुरू केलं होतं.
म्हणजे जवळपास आता पाच सहा वर्ष झाले.
पाचवं वर्ष चालू आहे. हो, पाच.
ओके, आणि तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे पदार्थ मिळतात?
आमच्याकडे veg, nonveg, Chinese, Mughlai, kepsa वगैरे आम्ही सगळं ठेवतो इथे ॲक्च्युली.
अच्छा, ओके. आणि स्पेशालिटी काय तुमच्याकडे?
आणि स्पेशालिटी आमची सी फूडची आहे.
अच्छा, sea food, म्हणजे सर्व प्रकारचे sea food तुमच्याकडे मिळतात.
हो हो हो
मग sea food असतात तर मला अजून एक प्रश्न आहे की सी फूडचं कसं दर कसे वर खाली असतात, तर त्याचं प्राईजवरती फरक नाही पडत असं मी ऐकलं तुमच्याकडे.
हो आमच्याकडे आम्ही प्राईस सेम ठेवतो. भाव मार्केटचे रेट अप अँड डाऊन असतात, तुम्हाला माहिती आहे.
हां
sea food आता आता सध्या भाव खूप हाय आहे, कारण धक्का बंद होतो, फिशिंग बंद होते, मग नारळी पौर्णिमेनंतर चालू होते.
हां, बरोबर, हां
आता एक मेला बंद होतात सगळीकडे.
हां, बरोबर, हां
महाराष्ट्राचा रूल आहे, एक मेपासून जो फिशिंग बंद होते ती डायरेक्ट नारळी पौर्णिमेला नारळ देऊन किंवा डायरेक्ट एक सप्टेंबरला सुरू होते दरवर्षी.
हां, म्हणजे म्हणजे फिश कमी जास्त असले.
तर मग त्या फिशचे भाव खूप आहे, पण आम्ही आमच्या थाळीचे भाव तेच ठेवतो, मेंटेन ठेवतो असे कायम.
वा, मस्त. ओके, आणि ठीक आहे, चालेल, मी बघतो आणि कळवतो तुम्हाला टेस्ट वगैरे कशी आहे ते.
ओके.
ठीक आहे, चला आपण जाऊया आतमध्ये. तर बघा आता आपण इथे मेनू कार्ड घेतलेला, veg nonveg सर्व यांच्याकडे मिळते. इथे मालवणी फूड आहे, इथे सर्व प्रकारच्या थाळ्या आहेत, इथे आहे इंडियन फूड, इथे आहे चायनीज फूड.
आणि ते मागच्या बाजूला बघूया, इथे पण चायनीज आहे, इथे राईस आहे आणि इथे आपण सर्व ब्रेड, बिर्याणी वगैरे सर्व काही ना काही इथे लिहिलेलं आहे. आणि मी आता याच्यामधलं फायनल केलेलं आहे एक surmai थाळी, एक चिकन स्पेशल थाळी, एक prawns कोळीवाडा आणि एक bombil फ्राय. ठीक आहे, तरी किती वेळ लागेल? एक पंधरा वीस मिनटं. ठीक आहे, चालेल. तर आता आपली ऑर्डर येणार आहे आणि मला भूक पण लागलेली आहे, बरोबर जेवणाच्या टायमाला आलो. तर हे बघा, आता आपण या ठिकाणी ऑर्डर केलेलं आहे. इथे ही सुरमईची थाळी ऑर्डर केलेली आहे आणि इथे चिकनची. या ठिकाणी बघा, इथे भाकरी आहे, मस्त केळ्याच्या पानावरती एवढी मोठी surmai, म्हणजे आपण बघू शकतो माझा पूर्ण या ठिकाणी वीत आहे, एवढी मोठी सुरमईची आहे इकडे. या ठिकाणी मस्त कांदा, लिंबू, चटणी वगैरे या ठिकाणी सुकाजवळ आहे. इथे राईस आहे, सोलकडी आहे आणि इथेही फिश करी आहे. या डिशमध्ये इथे मी चिकनचं घेतलं होतं. याच्यामध्ये इथे वडे आहेत, चार पीस आहेत वडेचे. इथे चिकन आहे, इथे सुका चिकन आहे, इथे करी आहे, इथे पुन्हा सोलकडी आहे, इथे राईस आहे आणि मी दोन स्टार्टर मागवलेले आहेत. इथे prawns आहे आणि इथे bombil आहे. मित्रा, आता ह्याच्यामध्ये मी या थाळीमध्ये भाकरी आणि वडे घेतलेले, पण ह्याच्याशिवाय अजून तुमच्याकडे काय काय ऑप्शन आहेत?
आपल्याकडे आंबोळी आहे आणि घावणं मिळतं ह्याच्यामध्ये.
ओके, अच्छा,
आणि स्पेशली आपली जी surmai थाळी आहे ना, तुम्ही आता जी पाहताय हा जो सुरमईचा एवढा मोठा पीस आहे, हा तीनशे तीस रुपयात हा फक्त तुम्हाला आपल्या या परिसरात आपल्याकडेच मिळणार.
हां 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 कारण कसं नॉर्मली sea food तसं बघायला गेलं तर ते महाग असते.
तुम्ही नॉर्मली कोणत्याही कस्टमरला आमचा विचाराल ना की माईची surmai केवढी असते ते तुम्हाला सांगतील.
हां, नाही, मस्त आहे एकदम. आणि मग पार्सलचं वगैरे कसं असेल जर कोणी मागवायचं असेल तर?
पार्सलसाठी थ्री हंड्रेड रुपीजचा कॅप आहे. थ्री हंड्रेड रुपीजच्या वरती जर ऑर्डर असेल आपल्या झोनमध्ये दोन किलोमीटरच्या तर ती फ्री आहे.
ओके, अच्छा
अदरवाईज थ्री हंड्रेडच्या खाली असेल तर तिला चार्ज आहे थर्टी टू फिफ्टी रुपीज.
अच्छा, बस एवढेच आहेत, पण ते कसं घरपोच दिलं जाईल ते.
हां हां हो, आणि बाकी स्विगी आणि झोमॅटोला तर आपण आहोतच.
ओके, ठीक आहे, चालेल, मी टेस्ट करतो आणि कळवतो.
हो.
ठीक. तर चला मित्रांनो, आता तुम्ही पण जेवायला आहे. ॲक्च्युली मी एवढं sea food मागवलं ना की कुठून चालू करू कुठून नाही ते काय मला समजत नाही आणि भूक पण लागली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासोबत धनश्री पण नाही आहे, ती गा म्हणजे गावाला गेलेली आहे काही कारणास्तव, तर तिच्यावरची पण मी दुसरी थाळी मागवलेली आहे, मला भूक पण तेवढी लागली. तर मी पहिलं स्टार्टरपासून सुरुवात करतोय. इथे मी पहिलं चालवलं आहे prawns कोळीवाडा. प्रॉन्सची साईज आपण बघू शकतोय, बघा केवढी मोठी आहे आणि जवळपास एक दोन तीन चार पाच दहा ते बारा पीस या ठिकाणी मिळत आहेत. आणि आपण आता ती टेस्ट करतोय. मस्त चटणी पण आहे. काय रे, prawns कोळीवाडा भारी आहे एकदम आणि चटणीबरोबर त्याचं कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त वाटतं. आता मी ट्राय करतोय bombil. बोंबीलबद्दल सांगायचं म्हणजे मला bombil खूप आवडतो. आता कारण काय माहिती आहे, कारण त्याच्यामध्ये काटे नसतात, मला काटे सोडवायला वगैरे थोडंसं कंटाळा येतो. बघा एकदम बोंबीलची साईज पण मोठी आहे आणि फ्राय पण एकदम मस्त केलेला आहे. बघूया टेस्ट करून.
दुसरं स्टार्टर ट्राय करतोय आणि ते पण भारी. आणि अजून याची स्पेशालिटी मला वाटली ते म्हणजे ते केळ्याच्या पानावरती दिलेलं आहे, म्हणजे एकदम पारंपरिक पद्धत देतात ना तसं वाला. आता थाळी आहे, त्याच्यामध्ये मी एक ठिकाणी भाकरी घेतलेली आहे आणि एक ठिकाणी वडे आहे. कारण कसं मला दोन्ही वेगळी वेगळी चव मला मिळाली पाहिजे म्हणून पहिले मी ट्राय करतो व वडे, चिकन वडे ट्राय करतो.
ए, याचा नंबर लिहून घे, मला फोन याचा नंबर लिहून घे, याचा नंबर मला व्हॉट्सअपला टाकून दे.
मालवणी जेवण, मालवणात आलेल्याचा फील आहे हा. वडे आणि चिकन सोबत आपल्याला सुकं चिकन पण आहे, चिकनची करी पण आहे. त्याच्यामुळे आपण ही थाळी जर घेतली ना आपल्याला काही कमी नाही पडू शकत. एका माणसासाठी इनफ थाळी. आता तुम्ही मला दोघांचं खातोय, आता भूक लागते तेवढी मला काही ऑप्शन नाही आहे. अजून एक गोष्ट आहे बघा, सुरमईची पीस बघा, एवढी मोठी सुरमईची पीस तो मित्र म्हणाला फक्त तीनशे तीस रुपयाला, म्हणून खरंच खूप चांगली आहे. आता टेस्ट कशी आहे ते तुम्हाला सांगतो. लाजवाब surmai, लाजवाब साईज पण आणि टेस्ट पण, आणि सोबत सोलकढी पण आहे म्हणजे जेवणानंतर खाण्यासाठी. तर आता मी माझ्या जेवणाला सुरुवात करतो. जवळपास मला वाटतं एवढं जेवायला ना मला अर्धा तास तरी लागू शकतो. तर जेवायला या, आपण तर डायरेक्ट जेवल्यावर भेटूया. मित्र किती झाले माझे?
एक हजार तीस रुपये.
एक हजार तीस रुपये. ओके. आणि पेमेंटचं ऑप्शन काय काय आहे इकडे?
पेमेंट आपल्याकडे यू पी I आहे, कॅश, कार्ड, क्रेडिट कार्ड वगैरे सर्व चालतं.
ओके, म्हणजे सर्व ऑप्शन या ठिकाणी आहेत.
सर्व सर्व आहे.
ओके, तुम्हाला दोघांना अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे जेवण खूप अप्रतिम होतं. म्हणजे वडे वडे भाकरी, surmai, सोलकढी वगैरे एकदम मस्त, म्हणजे मालवणी पद्धतीचं खूप छान जेवण होतं.
धन्यवाद.
अजून एक गोष्ट की या हॉटेलचं टायमिंग काय आहे?
सकाळी अकरा वाजता सुरू होते तर चार वाजेपर्यंत दुपारी असतं आणि संध्याकाळी सात ते रात्री बारा वाजेपर्यंत.
अच्छा, बारा वाजेपर्यंत.
हो हो.
वा मस्त. आणि मग बंद कधी असते?
बंद नाही, हे दररोज सुरू असतं, रोज सुरू असतं. कधीतरी आम्ही काय आमचा फंक्शन वगैरे असेल,
मेंटेनन्स इश्यू असेल काही, मेंटेनन्स, घरी फंक्शन क्वचित बंद
अच्छा, म्हणजे ते क्वचित क्वचितवाली गोष्ट आहे ते.
महिन्या दोन महिन्याने कधीतरी एक दिवस बंद, सहसा बंद नाही, रोज सुरू असतं.
असतं, सहसा तर बंद नसतंच.
ओके, नाही हेच सांगायचं होतं. टेस्ट एकदम मस्त होती आणि I hope की लोक जास्तीत जास्त या ठिकाणी तुमच्याकडे मालवणी फूडचा आस्वाद घेण्यासाठी येतील. ठीक आहे, चला thank you, चला बाय.
Thank you.
तर चला मित्रांनो, आता आपण ही व्हिडिओ इथेच संपवतोय. काल सर्व रात्री गडबडीमध्ये माझी व्हिडिओची एंड करायची राहून गेली म्हणून आता इथे व्हिडिओ करतोय. काल आपण रात्री गेलो होतो माई रेस्टॉरंटमध्ये, ज्या ठिकाणी veg आणि nonveg सर्व प्रकारचे मध्ये पदार्थ मिळतात. ते फेमस आहे ते खास मालवणी सी फूडसाठी. sea food खूप छान होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सी फूडचे रेट, म्हणजे कसे मच्छीचे रेट कसे हाय लो असे होतच असतात, म्हणजे ते वातावरणामुळे वगैरे मच्छीची कमी जास्त त्याच्यामुळे. पण या ठिकाणी त्यांची थाळी आणि ती त्याच रेटला मेंटेन असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे surmai थाळी ही तीनशे तीस रुपयाला होती आणि त्याची साईज आहे ना खूप मोठी होती आणि चवीला पण एकदम मस्त होती. वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी आपण सी फूडचा आनंद घेऊ शकतो. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात, म्हणजे मित्रांसोबत, फॅमिलीसोबत किंवा एकटे पण. तर आता हा व्लॉग कसं कसा वाटला नक्की कळवा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत Bye bye.